वाघ द्या ना परमिशन वाघ मारा, तुम्ही नेऊच नका वाघ, आम्ही मारतो.
हा पर डायरेक्ट आहे ना, तुम्ही डायरेक्ट आता सरकारला एवढीच आमची विनंती आहे, तुम्ही डायरेक्ट सर परमिशन द्या.
हा पंचवीस लाख तुम्ही काय आम्हाला देता? पोर खाल्लं आमचं, पंचवीस लाख काय करायचे? पंचवीस लाख तुम्हाला आम्ही देतो, द्या तुमचं पोर, मी मारतो. फॉरेस्ट खात्यावाल्या बाईला चार लाख रुपये मोजून दिलेत. माझ्या वस्तू मुरम तिचा सुद्धा उचलला नव्हता, मुरम मुरम प्रायव्हेट मुरम रोडला टाकला होता. आमच्या घरी एक खडा नाही नेला. चार लाख रुपये दिलेत त्या मॅडमला. आणि एक महिना कंप्लीट आमच्या वस्तू तिथं लावून ठेवल्या होत्या तिने, त्या मॅडमनी. हा मग यांनी काही केलं तरी चालतंय, आम्ही काही करायचं नाही फक्त. अहो कायचे पिंजरे लावले, सहा पिंजरे लावले. ते म्हातारीला त्याशी मी बघायला गेलो, तिथं फक्त सहा पिंजरे लावले. एवढे वाघ नेले माझ्या घरापाशी एक नेला. वाघ सोडले कुठे तुम्ही दाखवा ना, तुम्ही कॅपॅसिटी किती आहे, तुम्ही सहा वाघ धरलेत ना ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला. आता शरद दादा सोनवणेला बिबट सफारी पाहिजे होती ना, तुझ्या बांगल्यावर नेऊन बांध तिथे पिंपळवंडीला म्हणा होती बिबट सफारी.
तिच्या आईचा पुतळा लावला यांच्या. यांच्या युद्ध मादरचं कोणाला आता पेटवूनच येतो.
आम्हाला नाही लागत ती बिबट सफारी. आमची पोर सोन्यासारखी पोर.
तुमच्या गांडीचा मी त्यांनी यावं बघत आता इथं.
लगेच उचलून द्यायचं नाही वाघ.
ए पिंजर रात्रीचा उचलून द्यायचं नाही.
बिबट पकडला. अहो काय झालं
पिंजरा नाही
अहो, इथला वाघ यांनी
त्या दिवशी इथं दोन दोन वाघ
कोणता
इथून
पकडले
साहेब यायचा ना, साहेब
पुढे
होते आमच्या इथं दोन
येऊ द्या,
पिंजराच नाही उचलून द्यायचं.
वाघ बरं का.
कोणी काय करू नका. मी एकटा पंगा घेतो त्याच्या संग, मी एकटा
आम्ही आहे तुझ्या संग, तू का
त्या
पंगा
टेन्शन घेतो?
दिवशी इथं दोन वाघ पकडलेले, मी स्वतः वाणीडोला गेलो होतो.
घेतो एकटा.
काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटंसं गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो. त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणले. दोन गाड्या दोन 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 गाड्यांमध्ये दोन बिबटे नेले होते. त्यांनी फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता, त्या आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
अहो त्यांच्याकडे गेलो ते बोलून सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडतात ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही. मी लोकांना सांगायचं काय, थांब थांब एक मिनिट, त्यांना सांगायचं काय.
मादरचे ते सगळे बाडकावे सगळे.
मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
आणि नसबंदी करून करायचंय काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले.